वाघ्याच्या वाडीचा वाघ. सकाळी सूर्याच्या उबदार स्पर्शानं जाग आली. बाबूरावांना बरोबर घेऊन मारुती रामजी डामसे पाटलाच्या झोपडीची पाऊलवाट आम्ही चालू लागलो. मीना नदीच्या हिरव्या काठावरून गेलेली ही पाऊलवाट सुखदायी वाटत होती. शेजारून स्वच्छ पाण्याची मीना पूर्वेकडे झुळझुळ आवाज करीत वाहत होती. जणू निसर्गाचं गीत गातच रमत गमत ती पुढे धावत होती. खाचरं तांब साळीच्या पिकानं फुलली होती. पिवळं पडलेलं भाताचं पीक कोवळ्या सूर्यकिरणात सोन्यासारखं चमकत होतं. दाणे भरलेले भाताचे तुरे पिवळ्या धमक नागाच्या फडीसारखे वाऱ्यानं डुलत होते. या तांबसाळीच्या वासानं सारा आसमंत सुगंधित झाला होता. पलीकडच्या काठाला हिरड्याचं झाड पांढऱ्या शुभ्र बगळ्यांनी फुललं होतं. काही अंतर चालल्यावर डाव्या हाताला ज्वारीच्या शेतात एक विहीर लागली. तिच्या काठावरील बाभळीच्या झाडावर सुगरण बाया पक्ष्यांची अगणित घरटी लोंबकळवत होती. गवतानं विणलेली ही सुंदर कलात्मक घरटी वाऱ्याबरोबर झोका घेत होती. त्यावर बसलेल्या चिमणी एवढ्या सुंदर सुगरणी आपल्या पिल्लांना भरविण्यात तल्लीन झाल्या होत्या. या पाखरांचं आणि त्यांच्या घरड्यांचं लावण्य पाहून मन आनंदानं पाझरू लागलं. या इवल्या इवल्या पाखरांची कारागिरी पाहून खोप्यामध्ये खोपा हे बहिणाबाईंचं गाणं मन गुणगुणू लागलं. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. सुगरीण सुगरीण अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा संगती मिये गण्या गंपा नर. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देखरे माणसा. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवानं दोन हात 10 बोट. कितीतरी वेळा हे गाणं गुणगुणत सुगरणीचं सौंदर्य आणि तिची कारागिरी पाहत बसलो. त्यामुळं मन प्रसन्नतेनं फुलून आलं. अंतकरण निर्मळ झालं. छायाचित्र घेण्यासाठी जवळ जाताच सुगरणी भर्रकन उडून गेल्या. घरट्याबाहेर डोकावणाऱ्या पिल्लांच्या माना आत गेल्या. 3 किलोमीटर चालल्यावर 7-8 खोपटांची वाडी लागली. वाघ्याची वाडी या नावानं ही वाडी प्रख्यात आहे. वाघ्याची वाडीतला वाघ म्हणून मारुती रामजी डामसे पाटलाचा लौकिक आहे. पाऊल वाटेवरच मारुती पाटलाचं खोपटं होतं. बाबूरावांच्या समवेत आम्ही त्यांच्या खोपटासमोर आलो. खोपटाच्या डाव्या हाताचा वाघ्या डोंगर हिरव्या रंगात रंगला होता.
खोपटासमोर स्वच्छ सारवलेलं अंगण होतं. त्यावरील मांडवावर घोसाळ्याचा हिरवा वेल डुलत होता. त्याखाली कोंबड्या दाणे टिपीत होता. छपरावर गवताची भारे रचलेले होते. अंगणाच्या उजव्या हाताला धान्याच्या रिकाम्या कणग्या आडव्या पडल्या होत्या. एका कणगीत बाडकुत्रं पायात तोंड खुपसून उभेला पडलं होतं. आमची चाहूल लागताच त्यानं कान टवकारलाय. बाबूराव दामशांचा ओळखीचा चेहरा पाहताच त्यानं पुन्हा खाली मुंडी घातली. बाबूरावांनी हाक देताच एक काळा भिन्न वृद्ध आदिवासी बाहेर आला. त्यानं कमरेला लंगोटी लावली होती. अंगात फाटकी बंडी घातली होती. डोक्याला पांढरं मुंडासं बांधलं होतं. वाघाच्या शिकारकथा ऐकण्यासाठी पुण्यावरून पाहुणे मंडळी आल्याचं बाबूरावांनी सांगताच लगबगीनं तो पुन्हा घरात गेला. डोक्यावर गुलाबी पटका, अंगात मांजरपाटाचा चांगला सदरा, त्यावर काळा कोट घालून आणि कमरेला धोतर गुंडाळून तो बाहेर आला. त्याने छपरावरची घोंगडी ओढून खाली अंगणात अंथरली. घरात चहा ठेवायला सांगून तो आमच्या शेजारी येऊन बसला. बाबूरावांनी ओळख करून देताच आमचा रामराम झाला. हळूहळू मारुती पाटील बोलता होऊ लागला आणि आमच्या गप्पा रंगू लागल्या. 250 एकर जिरायत जमिनीचा तो मालक आहे. त्यात फार थोडी भाताची खाचरं आहेत. बाकी जमीन डोंगराळ आहे. या जमिनीच्या मालकीमुळे ब्रिटिश काळात तो लोकल बोर्डाचा मेंबर होता. वयाने 100 गाठली तरी तब्येतीनं ठणठणीत होता. आवाज खणखणीत होता. तोंडातले दात आतून अजून शाबूत होते. नजर घारीसारखी धारदार होती. रात्री चांगलं दिसतं, दिवसा थोडं कमी दिसतं, एवढीच त्याची तक्रार होती. डोंगर पालथे घालण्याचं बळ अजूनही त्यांच्या पायात आहे. बंदूक पेलण्याची ताकद मनगटात आहे. त्याच्या 3 पोरांपैकी दोघं शेतात राबतात, एक पुण्याला सेनादलाच्या सेवेत आहे. या वयातही म्हातारं कधीकधी रानडुकराच्या शिकारीला जातो. त्याबाबत तो म्हणाला, बांबलीची डुकर पिकाला लागत्यात, भाताची नासाडी करतात, तवा या वयात बी बंदूक धरावी लागते. जाणती मोठं पोरं असताना या वयात त्रास का देखिता असा प्रश्न विचारता तो रागानं उत्तरला, या सरकारी दारूनं पोरं पार बिघडावली. या दारूच्या नशेत जनावराला मारण्याऐवजी माणसावर बार गाडतील आणि घर बुडावतील. मागं एक डाव असंच झालं होतं. कानावरनं गेलं म्हणून निभावलं. तवापासनं पोरासनी बंदुकीला बोट लावू देत नाही. आजकालची पोरं चांगल्या रीतीची नाही राहिली. ब्रिटिश काळात त्यांच्या शब्दाला मान होता. लोक त्यांचा शब्द खाली पडू देत नव्हते.
जुन्नर भागातील खेड्यापाड्यात पाटलाचा दरारा होता. याबाबत उदाहरण सांगताना मारुती पाटील म्हणाला, गांधीबाबा मारलं तवा पिसाळल्याली माणसं इनाकारण बामणाची घरं जाळायला लागली. तवा म्या लोकल बोर्डावरचा मेंबर होतो. माणसाच्या या करणीनं माझं टकुरं फिरलं. गावोगाव जाऊन शान बामणाच्या जोत्यावर बंदूक घेऊन उभा राहायचो. घरं जाळाया आलेली माणसं मला बघताच ढुंगणाला पाय लावून शान पळायची. असे लई गरीब माणसाची घरं मी वाचवली. त्या टायमाला कोणी बी माझ्या विरोध केला नाही, कोणी बी माझा सबूत मोडला नाही. हीच माझी खरी कमाई बघा. मारुती पाटील वाघाच्या छातीचा आदिवासी माणूस. लहानपणापासून त्याचा स्वभाव धाडसी बनलेला. कमालीची निर्भयता अंगी मुरलेली. चालायला चित्त्यासारखा चपळ आहे. रात्री 1-1 वाजता रानभैरी होऊन जंगलात भटकायचा. त्याला कधी कशाची भीती वाटली नाही. बावळ्याच्या रुजूवरून घनदाट अरण्यातून 20 मैल अपरात्री आहोप्याला एकटाच चालत गेला. क्रमशः पुढील भाग पुढील व्हिडिओत.